जय श्रीराम जय.
नारखंड कोण बनवलं म्हणून तर मग सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे आधीचा, सो एक दोन दिवस थोडं लेट होत आहे, कारण तसं कारणही समोर तसंच आहे. समोरच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला कळेलच लवकरात लवकर.
इकडे आपला गाजराचा हलवा तयार आहे आणि हे बघा छान असा पाहायला खूप सुंदर दिसत आहे, कलरफुल गाजराचा हलवा. ओवी कपडे काढ लवकर, आंघोळ करून देते. आणि हे रात्री शॉप बंद झालं होतं, लक्षात नाही राहिलं ओटीचं, आणि वेळेवर कसं सगळं म्हणजे नाही लक्षात राहिलं ओटी आणि बांगड्या वगैरे आणायचं.
उराट बाहेर ठेवू का?
तर आ
उराट थैला बाहेर ठेवूया.
नाही, थैला इथेच ठेव, डबे टाकायचे. तर हे जे आहे छोटी ओटी, तर हे घेतली आहे सोबत, आणि त्यामध्ये आपल्या क्षमतेनुसार की इच्छेनुसार पैसे म्हणून ओटीमध्ये राहते, नारळ आधीच होतं सगळं ओके आता. आणि आता आपली फुल ओटी तयार आहे. आणि ओटीमध्ये काय कसं कसं काय टाकलं मी, तर ते जेव्हा मी ओटी भरीन तेव्हा व्हिडिओ बनवेन तर दाखवेल. आणि काल प्रगती जेव्हा कार्यक्रमाला गेली होती काल रात्री, तर सोबत ओवीला पण घेऊन गेली होती, तर म्हणून ओवी तिकडे झोपली. आता आमचं सगळ्यांचं झालं, बट आता ओवीचं राहिलं फक्त. तर आता तिच्यासाठी पाणी मांडून देते आंघोळीला. कारण
तर त्या दिवशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर आधीच आपण सायंकाळीच हलवा वगैरे शिजवला होता आणि थोडं तरी गाजराचा हलवा असो किंवा बीटचा हलवा असो, जोपर्यंत दूध टाकत नाही तोपर्यंत मला तरी असं नाही वाटत की ग म्हणजे तो पूर्ण मुरेपर्यंत हलवा असा शिजला आहे म्हणून. तर म्हणून सायंकाळी काही म्हणजे शॉप उघडे नव्हते म्हणून मी सकाळच्या वेळेला ते दूध घेऊन आली आणि आम्ही पण चाय नव्हता घेतला. तर आता कमीत कमी सात वाजले आहे, तर आता हे दुधामध्ये हलवा पण शिजवून घेते आणि नंतर चाय आहे तर तो पण मांडून गाडी वगैरे आली, पूजा करून घेते.
गाडी घे मग आता जास्त फिरव मग आता इथे.
गाडी मागं आली तुझी गाडी.
चॉकलेट बघ ना. आता आलो आपण जामसावळीला आणि सकाळ सकाळची वेळ होती तर त्यामुळे भरपूर शॉप असे बंदच होते. सकाळी आलो त्यामुळे गर्दी पण नव्हती. आणि आता आम्ही एवढे जण आहोत ते म्हणजे आम्ही पाच जण कपल्स आहो आणि त्यामध्ये डाळकांदा वगैरे करायचा होता म्हणजे स्वयंपाकासाठी म्हणून मम्मीला वगैरे घेतलं आणि प्रगती आणि प्रतीक होते. तर सगळेजण आलो, मित्रमंडळी असल्यामुळे मजा पण येत होती.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
श्रीराम. हनुमान मंदिर आहे ना?
हा हो, आणि म्हणले हे इकडे कोण गेले ना?
जामसावळीला ज्यूस वगैरे घेतल्यानंतर आपण निघालो आता रागादेवीसाठी आणि भरपूर जणांचे उपवास वगैरे होते तर त्यांच्यासाठी म्हणून आपल्याला थांबायचंच होतं. तर इकडे एका ठिकाणी थांबून वगैरे नाश्ता वगैरे करून घेतला. हलवा आहे, खाऊ शकता ना तुम्ही पण बीटचा. काय जा पाया पड, ये मी टिक्का लावून देते तुला दानिश. अरे एवढा मोठा असतं टिक्का लावलाय तू. काल सायंकाळी आपण फराळाची शेव वगैरे बनवली होती आणि कोणीतरी आणखी अजून शेव आणली होती, शेवळ्या आणल्या होत्या, चिवडा आणला होता आणि यांनी डांगर वगैरे घेतलं होतं रामानी डांगूर. आणि त्यानंतर आपण फराळाची शेव भेल वगैरे आणली होती. तर सर्वांनी नाश्ता केला आणि समोरचा प्रवास सुरू केला. तर यांनी थोडं लवकर थांबवलं कारण की प्रतीकचं वगैरे काहीतरी डोकं दुखत होतं तर म्हणून त्याला गोळी खायची होती. चला सगळ्या त्याच्या निमित्ताने सगळ्याच्या पोटात नाश्ता पडला. तर आत्ता प आम्ही पोहोचलो राघादेवीला.
आलो आपण, आलो आलो. अरे अरे अरे, एवढी घाई? हो, इथे गाय सोडली होती आमच्या घरची.
ते गाय आहे म्हणतात आता पण, गाय आता पण आहे म्हणतात कुठे?
आ हो हो हो. अगं बाई, इथे सोडल्या म्हणजे झाली आठ दिवसात. <laughs> मग
मग त्याच्यावर
घेऊन घे म्हणा एवढे दोन तीन याले पाच. वा प्रतीक, काम करते बाबा.
खूप कामाचा पोरगा आहे तो.
हम्म, कामाचं मेन पोरगा.
मेन कार्यकर्ता आहे तो आता.
आल्या आल्या सर्वात आधी जे आपले फ्रेंड्स मंडळी आहे, दादा लोक, त्यांनी इकडे आधी विटा जमा केल्या, काळ्या वगैरे आणल्या आणि इकडे चूल बनवली. मम्मीनी सर्वात आधी पास घेऊन घेतली आणि इकडे आता मी आपली विट्टुले, याला विट्टुले म्हणतात, विट्टुल्याची पूजा करून घेतली. तर दानिशला सगळे म्हणत होते अरे काहीतरी मंत्र बोल, म्हणजे काहीतरी म्हणजे पूजा चालू आहे तर काहीतरी बोल, म्हणून त्याचं ते आपलं बडबडणं इकडे चालू होतं.
अरे बा,
त्यासाठी तर कर ना एवढं.
हा.
मग.
पहिला व्हिडिओ करा, पहिला व्हिडिओ.
सर्वांना डाळकांदा बघायचा होता की सुरुवातीपासून कसा करते म्हणून, आणि सुप्रियाला स्वतः करायचा होता. ते म्हणतात ना, ज्यांना करायचं असलं ते समोर पटकन जातात. तर ते सर्वांची इच्छा म्हणा, असं नाही की पाहण्याने पण माणूस शिकते, पण एका एकाची इच्छा अलग असते. आणि ती म्हणाली की डाळकांदा आज मी करणार, आणि खरंच मला मी पण अजून एवढ्या लोकांचा असा डाळकांदा केला नाही आहे आणि मला पण ते पाहायचं होतं, कारण आपलं समोर जर काम पडलं तर मला पण करता येईल म्हणून, आणि पाहून तरी असं वाटलं की नाही मी करू शकते.
डाळकांदा कोणा बनवला म्हणून तर मग
सुप्रियाताई मिलिंदजी कोठे.
तर आता आमचा इकडे भात झाला, वरण झाली, कढी, भाजी, प्रसाद सर्व झालेला आहे. आणि आता व्हायचं ते आपलं फक्त पोळ्या. आणि सगळे म्हणजे इकडे विचारत होता की डाळकांदा बिघडला तर कसं करायचं आणि किती लोकांना किती हे प्रमाण, असं मम्मी सांगत होती, सगळे विचारत होते. आणि आता इकडे वेळ आली आपल्या लास्ट, ते म्हणजे पोळ्या करायची. आणि आपला व्हिडिओ खूप असा भरपूर लांब आहे आणि हे जे ठिकाण आहेत ना ते मेन आपण या व्हिडिओमध्ये दाखवलंच नाही आहे, म्हणजे पुढला व्हिडिओ नक्की येणार आहे, हे मात्र नक्की हा. <laughs> तर पुढल्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे ते मी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते की पुढल्या व्हिडिओमध्ये एक अशी गुफा आहे. गुफेमध्ये उतरून आपल्याला आतमध्ये भरपूर छान असा तरी परिसर आहे अंदर आणि त्यामध्ये सुद्धा एक गुपित रस्ता आहे ज्यामधून आपल्याला निघावं लागतं आणि एक शिवलिंग आहे, मूर्तसुद्धा आहे आणि तिथे आपल्याला कळीच करायची होती ही. आणि त्यामधून ही एक एक दोन रस्ते आहे जे की बाहेर दुसऱ्या गावी कुठेतरी निघते, ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेलच. आणि हा जो व्हिडिओ स्वयंपाक कोणी केला म्हणत असाल तर सर्वांनीच मिळून स्वयंपाक केलेला आहे. इवन जे आपले दादा लोक आहेत त्यांची सुद्धा मदत लागली आहे, भरपूर सुद्धा मदत लागली त्यांची. सुरुवात त्यांच्याचकडून झाली आपल्या स्वयंपाकाची आणि खरंच खूप छान वाटलं मनाला. म्हणजे मला तरी असं वाटलं की नाही, आपण एकटं नाही आहोत, सगळे मिळून आपण करत आहोत. म्हणजे आमच्या या मजेवरून, या आमच्या बोलण्यावरून, स्वयंपाक करण्यावरून तुम्हाला नक्की कळलं असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या खुशीवरून. चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.